किसान कार्ड योजना जी आहे त्या योजनेसंदर्भात आज इगतपुरीचे तहसीलदार जे आहेत Abhijit Barwakar ते जे शेतकऱ्यांना आहे ते काहीतरी आवाहन करणार आहेत. या श- कार्डचे ज्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांना या योजनेबाबत माहिती दिली होती, मात्र अजूनही बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हे कार्ड काढले नसल्याचे त्यांचं म्हणणं आहे. आपल्याबरोबर आहेत Abhijit Barwakar, आपण जाणून घेऊ. तर काय सांगाल?
अ, नमस्कार, मी तहसीलदार इगतपुरी महसूल प्रशासनाच्या वतीनं सर्वांना मी नम्रपणे आवाहन करतो की अ, केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने सर्व शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक योजना आहे आणि त्या अंतर्गत सर्वांनी सर्व शेतकऱ्यांनी नोंदणी करायची. जसं अ, प्रत्येक व्यक्तीसाठी आधार कार्ड आहे, तसं प्रत्येक शेतकऱ्यासाठी हा फार्मर I D आहे, किसान कार्ड मिळणार आहे. याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्याला पीक विमा मिळण्यासाठी होणार आहे. नंतर पी एम किसानचा एकोणीसावा हप्तासुद्धा या कार्डशिवाय मिळणार नाही. नुकसान भरपाईचे पैसे, तसेच हवामान, मृदा आरोग्य, शेतीविषयक पिकांची माहिती, तसेच विविध अ, कृषी विभागाच्या योजना आणि अनुदान येथून पुढे प्रत्येक अ, कृषी योजनेमध्ये समाविष्ट होण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या अत्यंत फायद्याची योजना आहे. जर याच्यामध्ये अ, तात्काळ माझं आवाहन आहे की सर्व शेतकऱ्यांनी पुढील सात दिवसामध्ये आपल्या सेतू कार्यालयाशी संपर्क साधून प्रत्येकाने ही नोंदणी करणं अनिवार्य आहे. जर आपण नोंदणी केली नाही तर आपल्याला ह्या योजना मिळण्यामध्ये किंवा अनुदान मिळण्यामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. धन्यवाद.
तर यांनी आवाहन केलेलं आहे की शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हे कार्ड काढून घ्यावे, जेणेकरून त्यांना पुढे कोणत्याही ज्या योजना आहे त्यांचा लाभ भेटण्यास अडचण येणार नाही. Shailesh Purohit, T V nine Marathi, Igatpuri.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.